शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Datta Chevle Mahiti आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आपण पाहतोय की मागील पंधरा ते वीस दिवसात सबंध महाराष्ट्राने महाराष्ट्राला अतिवृष्टीने झोप पाडलेला आहे. त्यातच विशेषतः मराठवाडा विभागात जमीन शेत असेल किंवा शेतजमीन, पिकाचं, पशुधनाचं, इतकं काय तर शेतकऱ्याच्या शेताचं आणि त्याच्या घराचंही नुकसान झालेलं दिसतंय. त्यातच मग पुन्हा सत्ताधारी मंडळी कोणी बैलगाडी किंवा कोणी ट्रॅक्टरनं, कोणी हेलिकॉप्टरनं, कोणी गाडीनं प्रवास करून बांधावरती जाऊन पाहणी करू पाहत आहे. आणि ही पाहणी केल्यानंतर त्यांच्या लक्षात येते की जी काही मदत हे सरकार करू इच्छित आहे ती मदत त्याला जे झालेलं नुकसान आहे ते नुकसानसुद्धा वावरातनं बाहेर काढण्यासाठी पुरेशी नाही आहे. जे हेक्टरी आठ हजार पाचशेचं जी काही मदत सरकारने ठरवलेलं आहे आणि दोन हेक्टरचं सतरा हजार, ते सतरा हजार शेतकऱ्याला त्याचं झालेल्या पिकाचं नुकसान आहे ते नुकसानसुद्धा बाहेर काढून नवीन जे काही पुन्हा त्याला शेतीची मशागत करायचं त्यासाठी पुरणार नाही आहे. मग यातच मागण्या धरून येत आहेत की महाराष्ट्रामध्ये पण पंजाबमध्ये ज्या प्रकारे पन्नास हजार रुपये हेक्टरी मदत देण्यात आलेली होती त्याच धर्तीवर महाराष्ट्रात सुद्धा देण्यात यावी. दुसरी महत्त्वाची मागणी म्हणजे जे या सत्ताधारी मंडळींनी सांगितलं होतं की आम्ही कर्जमाफी करू आणि मागील एक वर्षापासून ते म्हणतायत की योग्य वेळ आल्यानंतर कर्जमाफी केली जाईल. मग तीच खरी योग्य वेळ आज आली आहे का, याबद्दल सविस्तर चर्चा आपण करणार आहोत. त्यापूर्वी जर चॅनलवरती प्रथम असाल तर माझी तुम्हाला विनंती आहे, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती आणि सरकारी योजनेबद्दल सर्व अपडेट्स तुम्हाला वेळेत आणि योग्य ते मिळतील. चला तर मग माहितीला सुरुवात करूया. मित्रो, पंजाबसारख्या राज्यात जे की प्रगतिशील राज्य मानलं जातं आणि महाराष्ट्रही काही आता मागे राहिलेला नाहीये, तर मग जर पंजाबमध्ये तुम्हाला हे शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपयाची मदत देऊ शकता तर महाराष्ट्र राज्यात का नाही? यासाठीच राष्ट्रवादीचे जे खासदार आहेत सुप्रियाजी सुळे यांनी केंद्रीय कृषी मंत्र्यांची भेट घेतली आणि त्यांनाही विनंती केलेली आहे की महाराष्ट्रात जे संकट ओढावलेलं आहे आणि जी काही राज्य सरकार अल्पशी मदत करण्याचा प्रयत्न करते केविलवाणी, त्यामध्ये शेतकऱ्याचं काही भागणार नाही आणि पंजाबच्या धर्तीवरती आता ही मदत ही देण्यात यावी. दुसरी महत्त्वाची मागणी म्हणजे आता ओला दुष्काळ जाहीर करण्याचा ज्यावेळेस अठ्ठावीस शेतकऱ्यांचा होता की ओला दुष्काळ जाहीर करावा, परंतु मुख्यमंत्री असतील किंवा सत्ताधारी मंडळी असतील या ओला दुष्काळाच्या शब्दापासून लांब राहत आहेत. लागेल ती मदत जितकी पाहिजे तितकी मदत करू, निकष शीतल करू, परंतु ओला दुष्काळाकडे कोणी जात नाहीये. मग यातच आणखीन एक मागणी अशी येते की जर दुष्काळ जाहीर नसेल होत तर कर्जमाफीचं जे वचन तुम्ही दिलेलं आहे ते तरी पाळा, कारण योग्य वेळ जी असेल ती मागच्या एक वर्षापासून आपण पाहत होतो वाट, तर त्या योग्य वेळेची वाट पाहणं म्हणजे हीच ती योग्य वेळ आहे का, हा प्रश्न सत्ताधारी मंडळीला विचारला जातो. आपण पाहतो एकीकडे शहाऐंशी हजार कोटी रुपये खर्च करून महामार्ग बांधण्यात येणार आहे, त्यासोबतच चौदा हजार कोटी रुपये खर्च करून कुंभमेळा जो नाशिकमध्ये होणार आहे त्यासाठी नियोजन करण्यात आलेलं आहे. मग शेतकऱ्या जो की मरत आहे आज, त्याला दोन हजार दोनशे पंधरा रुपयाची कोटी रुपयाची की मदत करून किंवा दहा हजाराची कोटीची मदत करून ही सरकार शेतकऱ्याचे डोळे पुसण्याचं काम तर करत नाहीये ना. त्यामुळे आता पाहण्याचं आहे की येणाऱ्या दोन दिवसात जे मुख्यमंत्री बैठका घेणार आहेत मंत्रिमंडळाच्या आणि त्यामध्ये जे काही वेगवेगळ्या प्रकारचं नुकसान झालेलं आहे म्हणजे पूर्ण जमीनच वाहून गेलेली आहे किंवा शेताचं नुकसान झालेलं आहे, पशुधनाचं नुकसान झालं आहे, तर कोणत्या निकषाखाली, वेगवेगळ्या निकषाखाली वेगवेगळी मदत मिळते का? का पुन्हा तेच सरकार त्याचंच जे काही आहे की म प आठ हजार पाचशे हेक्टरी आणि कमाल मर्यादा दोन हेक्टर म्हणजे सतरा हजारावरती शेतकऱ्याला समाधान मानावं लागतं. याबद्दलच वेळेतच अपडेट्स आपण घेत राहू. त्यासाठी पुन्हा विनंती आहे की चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.